नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शासन दरवर्षी 5000 बसेस याप्रमाणे पुढील 5 वर्षात 25,000 नवीन बसेस खरेदी करणार आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व आगारांना नवीन बसेस उपलब्ध करून देण्याचे नियोजन असून सोलापूर विभागातील प्रत्येक आगारालाही लवकरच नव्या बस उपलब्ध करून दिल्या जातील. सध्या बार्शी आगाराला 10 नव्या बसेस मिळाल्या असून अशाच उर्वरित 8 आगारांना देखील नवीन बसेस देण्यात येणार असल्याचे ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बस स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. सोलापूर बसस्थानकामधील प्रसाधनगृहाची पाहणी केली. प्रवासासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी विश्रांतीगृह या बाबतीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. स्थानिक आमदार विजय देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन बसस्थानक सुधारणेबाबत व बसेसच्या कमतरतेबाबत चर्चा केली. या भेटीदरम्यान ST महामंडळाचे विभाग नियंत्रक अमोल गोंजारी व अन्य अधिकारी, कर्मचारी व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फोन करा त्याला, इथं ये म्हणून. जवळ बोलवा ना, लांब असेल तर.
रिक्वायरमेंट लागेल, आपण ज्या पद्धतीने
तुम्ही काय करा, ह्याची एक कॉपी माझ्या वसेकर यांच्याकडनं एक कॉपी घ्या, मग आपल्या भीमनवारना देऊन टाका. मग आपण याचा म्हणजे त्यांची जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ते प्रस्तावित करायला सांगा.
ठीक आहे.
प्रताप सरनाईक परिवहन मंत्री विमानाने येणार आणि बसनं एसटीतनं धाराशिव प्रवास करणार ही वस्तुस्थिती आहे की आता जबाबदारी माझ्यावर पक्षाने जर दिली असेल, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं जर माझ्यावर ही जबाबदारी दिली असेल तर निश्चितपणे त्या जबाबदारीची जाणीव मला ठेवणं गरजेचं आहे आणि प्रामुख्याने ST प्रवास करत असताना.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.